तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, आपण दूध आणि हळद हे नेहमी बनवतो. सर्दी झाल्यावरती, खोकला झाल्यावरती या टिप्सचा नक्की वापर करतो. पण जर ही आपण tips या प्रकारे बनवली तर खरंच लगेच आपल्याला फायदा भेटतो. ही tips मी भरपूर वेळा बनवून झालेली आहे आणि करून झालेली आहे. म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावी. आपण जेव्हा हळद आणि दूध घेतो त्यावेळेस तुम्ही असं कधीच केलं नसेल तर बघा ही मी tips काय सांगत आहे. मी 2 कप दुधासाठी 2 चम्मच अशी हळद घेतलेली आहे. तीही मसाल्याचे चम्मच आहेत 2. पॅन गरम झालेला आहे आपला आणि त्या पॅनमध्ये मी हे 2 चम्मच हळद घेतलेली आहे. आता हे छान आपण परतून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे बघा, या हळदीचा कलर थोडाफार चेंज होऊ द्यायचा आहे आपल्याला. मस्त असं लालसर थोडासा झाला की आपण याच्यामध्ये आपल्याला जेवढं दूध हवं आहे 2 कप असं ते आपण घ्यायचं आहे. मी 2 कप दूध घेणार आहे आणि याला दुधाची फोडणी देणार आहे. बघा तुम्ही कशा प्रकारे मी दुधाची फोडणी देते. आपल्या हळदीचा कलर मस्तपैकी चेंज होत चाललेला आहे आणि हा हळदीचा कलर छानपैकी चेंज झाला की इथे मी दुधाची फोडणी देणार आहे. ही tips तुम्ही नक्की एकदा तरी करून पहा. तुमच्या खोकल्याला, सर्दीला लगेचच फरक पडेल. जास्त घशामध्ये खवखव होत असेल त्यासाठीही लगेचच फरक पडतो. तुम्ही हे दिवसातून 3 वेळा जरी घेतलं तरी चालेल. मोस्टली हे थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये घ्यायचं आणि याच्यामुळे भरपूर सारे फायदेसुद्धा होतात हळद आणि दुधामुळे. तर बघा अशा प्रकारे मी आता याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे आणि मस्त असं घट्टसर हे दुधाचे आपले ग्रेव्ही होत आहे. पहा छान असं हे उकळू दिलेलं आहे मी आणि याच्यामध्ये शेवटी मी थोडासा गूळ टाकणार आहे. पहा मस्त घट्ट असं झालेलं आहे आपलं हे दूध. आता याच्यामध्ये आपण थोडासा गूळ टाकणार आहे. गूळ शेवटी टाकायचा कारण दुधामध्ये गूळ टाकल्यामुळे दुधाचा लेअर फाटू नये म्हणून आपण गूळ हा शेवटी टाकणार आहे. पहा छान उकळी आलेली आहे आणि नक्की तुम्ही हे करून पहा. आवडले असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नोटिफिकेशनसाठी ऑल करून ठेवा. जेवढ्याही मी प्रत्येक tips किंवा रेसिपी तुमच्यासाठी टाकते त्या पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोचतील. हे पहा अशा प्रकारे आपला गूळसुद्धा टाकून झालेला आहे आणि आता आपण हे दूध काढून घेऊयात आणि मी माझ्या लहान मुलांना देत आहे. म्हटलं यावेळेस तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून हे tips मी शेअर केलेले आहे. आवडले असेल तर नक्की लाईक करा न विसरता. Bye bye.